बघा, विज्ञानचा भाग आहे मानवी शरीर. तर आंतरिंद्रिय खाली बघा, तुमच्याकडे आहे ते पुस्तकांमध्ये. शरीराच्या आतील भागाती आतील भागामध्ये असलेल्या इंद्रियांना काय म्हणायचं? आंतरिंद्रिय म्हणतात. कोणते इंद्रिय म्हणायचं? आंतर म्हणजे काय? आतले. आतल्या भागामध्ये असलेले इंद्रिय आंतरिंद्रिय. छातीमध्ये असलेले जे काही इंद्रिय आहेत त्यामध्ये फुफ्फुस आहे आणि हृदय आहे. छातीतले आंतरिंद्रिय कोणकोणते आहेत? फुफ्फुस आणि हृदय. नंबर दोन, पोटातले आंतरिंद्रिय कोणकोणते आहेत? अन्नाची नळी आहे, यकृत आहे, आतडी आहे आणि स्वादुपिंड आहे. मग पोटाच्या आतमध्ये कोणते इंद्रिय आहेत? आतमध्ये असलेले इंद्रिय अन्नाची नलिका आहे, यकृत आहे, आतडी आहे आणि स्वादुपिंड आहे. आणि डोक्याच्या आतमध्ये कोणते इंद्रिय असतात? एकच आहे, मेंदू. शाबाश. आता बघा दुसरं, <clears throat> शरीराच्या वेगवेगळ्या हालचाली, त्याची कामे हे सुरळीतपणे पार पडण्यासाठी, त्या कामाचा ताळमेळ लागण्यासाठी, त्या जो त्याच्यामध्ये जी सुसूत्रता येत असते ना, ते ताळमेळ लागण्यासाठी, त्या ताळमेळ लागण्यालाच म्हणायचं सुसूत्रता किंवा ताळमेळ लागणे. मग तो ताळमेळ लागणे, जसं की आता इथे काय लिहिलं आहे, शरीराच्या वेगवेगळ्या हालचाली कामे सुरळीतपणे होण्यासाठी या भागांच्या कामामध्ये ताळमेळ लाग असावा लागतो आणि ताळमेळ असावा लागतो, यालाच म्हणायचं सुसूत्रता असणे. पाणी पिणे, जेवण करणे, चित्र काढणे, ह्या सगळ्यासाठी ताळमेळ डोक्याचा आणि हाताचा असावा लागतो की नाही?
हो.
का उगीचच चित्र काढायचं म्हणायचं आणि जवळ आणून ठेवायचं आणि हात पण नाही लावायचा, तसं जमत असते का?
नाही.
नाही. डोक्याने पण सुसूत्रता जमली पाहिजे, सगळी जमली पाहिजे. बघा, पहिला इंद्रिय कोणता आहे महत्त्वाचा?
मेंदू.
शाबास. त्याचे कामं बघूया आता आपण, तो काय काय काम करतो. शरीराच्या सर्व अवयवांचे त्याच्या कार्याचं नियंत्रण कोण ठेवतो रे?
मेंदू.
शाबास. अवयवाच्या कामामध्ये म्हणजे हात काम करतो की नाही त्या कामामध्ये, याच्या सु त्या कामांची सुसूत्रता ठेवण्याचं काम कोण करतो? मेंदू करतो. अवयवांच्या कामामध्ये सुसूत्रता ठेवण्याचे काम मेंदू करत असतो. नंतर आपल्या मग बघा, आपल्या सभोत आपल्या सभोवतालची माहिती ज्ञान इंद्रियांच्या मार्फत मेंदूला मिळत असते.
तर बघा ही पोर.
सांगा बरं, ज्ञान इंद्रिय कोणकोणती आहेत? नंबर एक डोळा, नंबर दोन जीभ, नंबर तीन नाक, नंबर चार त्वचा, नंबर पाच कान.
हात. डोळा, जीभ, जीभ, त्वचा, त्वचा, कान, कान,
हे महत्त्वाचे इंद्रिय आहेत आणि ह्या इंद्रियामार्फत मेंदूला माहिती मिळत असते. कोणी बोललं की लगेच कानामार्फत मेंदूला माहिती मिळते. तसं मेंदू शरीरामध्ये वेगवेगळ्या भागांना आज्ञा पाठवत असतो, असं काही ऐकायला आल्यावर. आणि त्या आज्ञा कोणकोणत्या असतील बरं मग? विचार करणे, विचार करणे, स्मरण करणे, निर्णय घेणे हे मेंदू करतो. केव्हा करतो? जर काही एखाद्या इंद्रियाची आज्ञा जर आली, एखाद्या इंद्रियाचं जर काही जसं की इंद्रियानं काही माहिती पाठवली की त्या माहितीच्या आधारावर तो मेंदू विचार करायला लागतो, निर्णय घ्यायला लागतो. काही सरांनी सांगितलं एवढं पाठ करा तर स्मरण पण ठेवायला लागतो. बघा, बोलणे, धावणे, उड्या मारणे अशा ज जवळपास ज जेवढ्या काही ताळमेळ असतात ह्या शरीराशी संबंधित, त्या सगळ्यांसाठी संतुलन ठेवण्याचं काम मेंदू करत असतो. आणि मेंदूमुळे आपल्या कामाचा, कार्याचा पूर्ण ताळमेळ लागत असतो. पुढे आहे हृदय, म्हणजे हृदय. रक्तवाहिन्यांमधून रक्त हे सतत पुढे ढकलण्यासाठी पंपाचं काम कोण करतो? हृदय करत असतो. हृदय असा पंप मारतो आणि सगळ्या शरीराच्या छोट्यातल्या छोट्या नसांपर्यंत, छोट्यातल्या छोट्या शरीराच्या अवयवांपर्यंत नसांच्या मार्फत रक्त पाठवण्याचं काम कोण करतो? पंप करतो. कोणता पंप करतो शरीरातला? हृदय नावाचा पंप करतो. हृदय हे सतत आंकुचन पावतं, प्रसरण पावतं, म्हणजे छोटं होतंय पुन्हा मोठं होतंय. मग रक्ताची हृदयाकडून शरीराकडे आणि शरीराकडून हृदयाकडे असं रक्त काम जे रक्ताचं खालून वरून वरून खाली पळण्याचं चालू असतं त्याला काय म्हणायचं? रक्ताभिसरण, है ना. हृदयाकडून सर्व अवयव अवयवांकडे आणि सर्व अवयवांकडून पुन्हा हृदयाकडे जेव्हा रक्त वापस जातं त्या कार्याला काय म्हणायचं? रक्ताभिसरण म्हणायचं. काय म्हणायचं?
रक्ताभिसरण.
हां, रक्तामधील शरीरातील रक्त हे सतत <clears throat> छोट्या छोट्या नलिकांमधून पुढे जात असतं आणि मोठ्यासुद्धा रक्तवाहिन्या असतात. मग ह्या जेवढ्या काही नळ्या असतील शरीरामध्ये, जेवढ्या काही नलिका असतील त्या सर्व नलिकांमधून काय वाहत असतं रे? रक्त वाहत असतं. काय वाहत असतं?
रक्त.
रक्त. म्हणूनच तर रक्त वाहून नेणाऱ्या त्या ट्यूबला, त्या नळीला रक्तवाहिन्या असं म्हणतात. काय म्हणतात?
रक्तवाहिन्या.
आणि सर्वात छोट्या छोट्या बारीक बारीक रक्तवाहिन्या असतात, लहान लहान रक्तवाहिन्या असतात, बारीक केसांसारख्या रक्तवाहिन्या असतात, बारीक बारीक सुद्धा असतात. कारण तुमच्या डोळ्यावर जे काही नाही एखादा कचरा गेला तर डोळा कसा लाल भडक दिसतो आणि डोळ्याच्या बारीक बारीक शिरा अशा लाल लाल दिसायला लागतात. मग त्या शिरा त्या केसांच्या आकाराच्या बारीक असतात, बारीक. मग बघा बरं, केसांच्या आकारात असतात, केसांच्या आकाराच्या ह्या रक्तवाहिन्या पण असतात, म्हणून त्यांना केशवाहिन्या म्हणायचं. काय म्हणायचं?
केशवाहिन्या.
केशवाहिन्या म्हणजे सर्वात लहान लहान छोट्या छोट्या रक्त वाहून नेणाऱ्या छोट्या छोट्या नलिका, त्याला केशवाहिन्या म्हणायचं. आणि सर्वात मोठ्या मोठ्या नलिका असतात रक्त वाहून नेणाऱ्या, त्याला रक्तवाहिन्या, फक्त म्हणायचं रक्तवाहिन्या. आणि केसाच्या आकाराच्या असतील तर केशवाहिन्या.
केशवाहिन्या.
शाबाश. आता फुफ्साची माहिती घेऊ. आता हृदयाची घेतली होती आपण.
खूप.
श्वास नाकावाटे, पहा, श्वास हा घेऊन नाकावाटे बाहेरच्या हवेतील ऑक्सिजन फुफ्फुसांमध्ये रक्तात मिसळणे. नाकावाटे श्वास घेतला जातो, हवेतला ऑक्सिजन हृदया फुफ्फुसामध्ये सोडला जातो आणि फुफ्फुसामध्ये त्या असलेल्या आतमध्ये गेलेल्या हवेतून फक्त ऑक्सिजन काढून घेऊन कार्बन डायऑक्साईड पुन्हा श्वसनाच्या मार्फतच बाहेर काढल्या जातं, है ना. श्वास आणि निःश्वास. श्वास घेणे म्हणजे आत घेणे, निःश्वास म्हणजे बाहेर टाकणे. मग बघा बरं, त्या दोन्हीला मिळून काय म्हणायचं? श्वासोच्छ्वास. काय म्हणायचं?
श्वास.
हा, हे बघा, हे आहे फुफ्फुसामध्ये जे कार्य चालत असतं ना, हवा घेणे आणि बाहेर सोडण्याचं, त्याला काय म्हणायचं?
श्वास श्वास श्वास
श्वासोच्छ्वास.
श्वास
मग श्वासो श्वास आणि उच्छ्वास म्हणजे श्वासोच्छ्वास. पहा, नाकाने बाहेरची हवा फुफ्फुसात घेणे म्हणजे श्वास असतो, हे पहा श्वास. आणि फुफ्फुसातली हवा बाहेर काढणे म्हणजे उच्छ्वास असतो. मग श्वास आणि उच्छ्वास दोन्ही मिळून कोणती क्रिया चालत राहते सतत? श्वासोच्छ्वास.
श्वासोच्छ्वास.
शाबाश. आता बघा बरं, स्वाध्याय नंबर एक सॉल्व्ह करणार आहोत आपण सगळेजण. तुम्ही पाचवीचे विद्यार्थी आहात, अभ्यास भरपूर झालेला असेल तुमचा. मग मी तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही प्रश्नांची उत्तरं सोडवणार, आपण सगळी मिळून सोडवणार. हां, आणि कुणाला जर समजा समजत नसेल तर पुन्हा विचारणार, मग मी त्यांना पुन्हा समजावून सांगणार. बघा, शरीराच्या आतील भागाला रिकामी जागा म्हणतात, इंद्रिय म्हणतात का ज्ञानेंद्रिय म्हणतात का अवयव म्हणतात का आंतरिंद्रिय म्हणतात?
मी सांगू का? ज्ञानेंद्रिय. ज्ञानेंद्रिय.
नाही, शरीराच्या आतल्या भागात, आतमध्ये है ना, हे शरीर, शरीराच्या मधात जे काही अवयव असतात त्याला म्हणायचं आंतरिंद्रिये.
इंद्रिय.
त्याला काय म्हणायचं?
अंतर.
हा, शरीराच्या आतील भागास आंतरिंद्रिय म्हणतात. शरीराच्या आतील भागाला काय म्हणायचं?
अंतर.
आंतरिंद्रिय म्हणायचं. बरं, पुढे घ्या. फुफ्फुस, हृदय ही शरीराच्या कोणत्या भागातील आंतरिंद्रिय आहेत? फुफ्फुस आणि हृदय शरीराच्या कोणत्या भागातले आंतरिंद्रिय आहेत? मेंदूच्या, पोटाच्या, डोक्याच्या का छातीच्या?
छातीच्या.
शाबाश. छातीच्या आतील म्हणजे छातीतील फुफ्फुस आणि हृदय ही शरीराच्या आतील भागातील इंद्रिय आहेत. शरीराच्या आतील असलेले फुफ्फुस आणि इंद्रिय, फुफ्फुस आणि हृदय हे इंद्रिय छातीच्या आतले आंतरिंद्रिय आहेत. तीन नंबरचा प्रश्न आहे, पोटामध्ये खालीलपैकी कोणते आंतरिंद्रिय नाही? पोटात हृदय आहे का रे? मग हे नाही पोटात.
नाही.
पोटात यकृत आहे का? आहे.
आहे.
पोटात आतडी आहे का?
आहे.
आहे. पोटात यकृत आहे का? आहे. स्वादुपिंड आहे का? आहे.
आहे.
मग काय नाही, फक्त हृदय नाही.
हृदय.
म्हणून आपलं ऑप्शन नंबर एक हे आपलं उत्तर आहे. पुढे जाऊया. केसांसारख्या लहान रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? आत्ताच सांगितलं होतं, केशवाहिन्या.
केश केशवाहिन्या.
शाबास, खूप छान आहे, अभ्यास चांगला झाला. शरीरामध्ये रक्त हे सतत फिरत ठेवण्याचे काम कोण करत असतो? हृदय करत असतो.
हृदय.
हृदय हा शरीरामध्ये सतत रक्त फिरवण्याचं काम करत असतो. पहा, शरीराच्या सर्व अवयवांचे शरीराच्या सर्व अवयवांचे आणि त्याच्या कार्याचे नियंत्रण कोणतं अंतरिंद्रिय करत असतो?
मेंदू.
शरीराच्या सर्व अवयवाचं आणि त्याच्या कार्याचं नियंत्रण कोणत्या अंतरिंद्रियामार्फत होतं?
मेंदू.
मेंदूमार्फत होत असतं. मेंदू हे सगळं अवयवांना चालवत असतं. हवेतील ऑक्सिजन रक्तात मिसळण्याचे काम कोण करत असतो रे?
फुफ्फुसे.
फुफ्फुस. शाबास. हवेतील ऑक्सिजन हे रक्तात मिसळण्याचं काम फुफ्फुसामार्फतच होत असतं. हा, द्या मग प्रश्नाची उत्तरं पटापट. शरीरातील सुसूत्रता ठेवण्याचं काम कोण करत असतो? मेंदू करत असतो. शरीराच्या आतील भागातील माहिती मिळवण्यासाठी वैद्यकीय साधने वापरली जातात. त्यामध्ये आतल्या भागाची माहिती घेण्यासाठी स्क्रीनिंग वापरतात.